हाय, हॅलो. आम्ही चाललो आहोत आता फॅशन स्ट्रीटला. आज शॉपिंग मूड आहे आमचा.
तर आता आम्ही सकाळी सगळं आवरलं आणि आम्ही निघालेलो आहोत शॉपिंगला. तर मी कालच आईकडे आलेले आहे मुलांना घेऊन. सरांनी सोडवलं आणि सर पुन्हा गेले, त्यांना सुट्टी नाही आहे तर ते गेले आम्हाला सोडून. आणि आता बहीण पण आलेली आहे मुंबईवरनं, तसेच स्नेहल भावाची मिसेस. आम्ही तिघीजणी सकाळी उठलो आणि आवरलं. तर मुलांना आई आणि बाबांपाशी ठेवलं आणि आम्ही शॉपिंगला निघालो. तर आता ओला बुक केली, ओलाने आम्ही आता चाललेलो आहोत फॅशन स्ट्रीटला. मुलांना सुट्टी आहे, सो विचार केला की तेवढंच सगळे एकत्र येतात आणि परत परत असं येणं होत नाही. दिवाळीला आलो की मग डायरेक्ट मे महिन्याच्या सुट्टीलाच, आणि तेवढंच सगळ्यांना पण बरं वाटतं, फ्रेश होतं. तर फ्रेंड्स, आज तुम्हाला पुण्यातील तुळशीबाग, फॅशन स्ट्रीट, कॅम्प हे सगळं आज पाहायला मिळेल व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. अगदी रिजनेबल रेटमध्ये स्वस्तात मस्त सगळ्या वस्तू अवेलेबल असतात. तर जवळपास आता आम्ही इथे पोहोचलेलोच आहोत. थोड्या वेळात आता इथे उतरल्यानंतर मग थोडंसं आतमध्ये चालत जायचं आणि नंतर फॅशन स्ट्रीट आणि त्यानंतर मग तुळशीबागेत जाणार आहोत. तर इथून आता सुरुवात झालेली आहे दुकानं, शॉप वगैरे लागायला. तर तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि आतमध्ये भरपूर फिरण्यासारखं आहे. अगदी लहान मुलांपासून तर मोठाल्यांपर्यंत पाहिजे त्या वस्तू मिळतात. तर इथे तुम्ही इयरिंग्स बघू शकताय, खूप सुंदर इयरिंग्स आहेत. कुठलंही घ्या 100-150 रुपयामध्ये.
पार्टीवेअर साड्यांवर डायमंड्सचे, पुन्हा हे बघा नेकलेस वगैरे, इयरिंग्स मोठे मोठे, कॉस्मेटिकचं, चप्पल्स भरपूर इथे सगळं एका ठिकाणी भेटून जातं. आणि हे सगळे शॉप आहेत ना 10 नंतर सगळे ओपन होतात. तर आता इथे आम्ही इयरिंग्स वगैरे घेतले आणि खूप सुंदर असे मिळालेले आहेत. तर फक्त 100-100 रुपीजला हातातलं जे कडं घेतलेलं आहे ते 150 रुपयाला, 150 रुपीजला. तसे चप्पल वगैरे सँडल खूप सुंदर आहे. तुम्ही अगदी वेस्टर्न ड्रेसवर सुद्धा छान छान असे चप्पल्स वगैरे वेअर करू शकता. असे हे चप्पल्स इथे भेटतात, हे बघा, आणि पाहिजे ते मिळतं आपल्याला. तर आता इथे आम्ही इयरिंग्स वगैरे घेतले, नंतर मग सँडल वगैरे घेतली आणि खूप सुंदर अशा कुर्तीज वगैरे मिळतात. तर अगदी डेली यूजलासुद्धा तुम्ही इथून अशा कुर्ती वगैरे घेऊ शकता. तर सगळे एका ठिकाणी भेटून जातं. तर डायमंड्सचे खूप इयरिंग्स सुंदर होते आणि अगदी मनच भरेना, तर एवढं छान छान होते. गॉगल्स वगैरे, तर इथे गॉगल पण आम्ही घेतले तिघींनी. आणि आता छोटं मोठं इथे असं कॉस्मेटिकचं पण घेतो. तर हे बघा, इथे सोनू आणि स्नेहल घालून बघते आणि मग असे छोटे गॉगल घालून पण जरा थोडंसं फनी असं घालून बघत होतो आम्ही. तर आता आम्ही इथे पाहिलं फॅशन स्ट्रीटला आणि त्यानंतर आम्ही आता तुळशीबागेत चाललेलो आहोत. तर इथे ऑटो केली आणि त्यानंतर मग तिघी आम्ही आता तुळशीबागेत जाणार आणि मग तिथे थोडीफार शॉपिंग करणार, जरा फिरणार, खाणार आणि मग निघणार आहोत. तर चला मी दाखवते तुम्हाला. आता इथे आम्ही तुळशीबागेमध्ये थोड्या वेळात पोहोचूच. तर इथे मागच्या साईडने आलेलो आहोत आणि पुढच्या साईडला दगडूशेठ हलवाईचा गणपती आहे. तर बघू तिकडे गेलं तर पाहायला मिळेलच आणि दर्शन वगैरे घेऊ. तसेच बाहेरूनच दर्शन घेणार आहोत, कारण गर्दी पण खूप आहे सुट्ट्यांमुळे. तर आता इथे उतरतो आणि मग आतमध्ये जाऊन जरा थोडंसं शॉपिंग वगैरे केल्यानंतर मग काहीतरी आम्ही खाणार आहोत. तर आता सकाळी खाऊनच निघालेलो होतो, त्यामुळे भूक काही एवढी नाही आहे. पाण्याच्या बॉटल वगैरे घेतल्या सॅगमध्ये. आता इथे आलेलो आहोत, बघा खूप सुंदर असे इयरिंग्स आहेत, पूर्ण कॉस्मेटिकचं, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत kurti, shirt, T shirt regular साठी सुद्धा आणि तसेच साड्या, पूर्ण रेडीमेड ब्लाऊज वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. तर नक्की अवश्य भेट द्या, खूप रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला भेटून जाईल आणि एका ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतात, त्यामुळे फार फिरायची गरज पडत नाही. तर आणि आता इथे बघा अशा गल्ल्यांसारखं आहे. आतमध्ये आपण जेवढं आतमध्ये जाऊ तेवढं छान छान आपल्याला पुढे पाहायला मिळेलच. तर पर्स आहे, सूटकेस आहेत, पुन्हा किचनचं सुद्धा सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील. आणि गर्दी एवढी आहे ना, तर 11-12 नंतर एवढी गर्दी होते ना की पाय ठेवायला जागा नसते. परंतु जसं जसं मला पॉसिबल झालं तसं तसं मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. परंतु तुम्ही अवश्य अशी इथे भेट द्या पुण्यामध्ये तुळशीबागेत, तर खरंच खूप छान वस्तू आहेत आणि भरपूर व्हरायटी आहे. तर इथे छोट्या मुलांचे गॉगल आहेत बघा, छोट्या मुलांचे गॉगल, मोठाल्यांचे सुद्धा आहे. तर इथे आम्ही तिघींनी दुसऱ्यांदा पुन्हा गॉगल घेतलेले आहे, छान वाटले म्हणून. आणि तसेच आता बघा जसं जसं दिसेल तसं तसं आम्ही बघू, आता जे आवडेल ते घेत राहू आणि तुम्हीही आमच्यासोबत असं एन्जॉय करा. तर हे बघा खूप सुंदर असे वॉचसुद्धा आहेत हातातले, वेगवेगळे असे फॅन्सी, पुन्हा गॉगल आहेत लहान मुलांचे. आणि अगदी म्हणजे तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये इथे मिळून जातात. सेल असतात, सेलसुद्धा म्हणजे अगदी 100-150 रुपयापासून काही घ्या, सेल लागलेले असतात. आणि कुर्तीज पण खूप छान मिळतात. तर आता इथे मी कुर्तीसुद्धा बघणार आहे पुढे. आणि गर्दी खूप आहे ना, तर शूट करायलाच जमत नाही, परंतु तरी मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे बघा डायमंडचे खूप सुंदर असे हे नेकलेस आहेत. आणि पार्टी वेअर वगैरे असं साड्यांवर ट्रॅडिशनल, पुन्हा बघा आपण काठपदर साडी वगैरे घालतो ते बेल्ट आहे तिथे साईडला गोल्डनमध्ये. तर खूप सुंदर सुंदर असे नेकलेस होते. तर इथे सुद्धा मग आम्ही नेकलेस घेतले डायमंडचे. अगदी इयरिंग्सचा म्हणजे सेटच असतो. आणि काही घ्या म्हणजे अगदी 150 रुपयापासून 100-150 रुपयापासून आहे.
हा सोनू, कानातले नाही एवढे छान वाटत ते.
काय होतं अगदी म्हणजे जरी पैसे गेले ना तर मनासारख्या वस्तू मिळाल्या ना तर खूप छान असं आपल्याला वेगळाच आनंद मिळतो. तर आता इथे आम्ही इयरिंग्स घेतले, त्यानंतर पुन्हा सेट घेतले डायमंडचे. आणि इथे हे पण आहेत मॅटचे ज्वेलरी वगैरे भरपूर आहे, तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर हे बघा इथे मॅटची ज्वेलरी आहे. तर तुम्ही ट्रॅडिशनल लुकवर लुक करायचं म्हटलं तर इथे असे बघा ट्रॅडिशनल लुकसाठी इथे सगळे मॅटचे ज्वेलरी आहे, इकडे डायमंड्सचे आहेत, पुन्हा पार्टी वेअर, पुन्हा वेस्टर्न ड्रेसवर सुद्धा बघा वेअर करायला इथे जे नेकलेस आहे तर हे खूप सुंदर दिसतात असे. जेव्हा आपण फिरायला जातो त्यावर वेस्टर्न ड्रेसवर सुद्धा घालण्यासाठी इथे वेगवेगळे प्रकारचे नेकलेस आहे. हे सगळे बघा मॅट आहेत ज्वेलरी गोल्डनमध्ये.
तर ही गोल्डची मॅट ज्वेलरी आहे ना, तर ही पण दिसायला खूप छान दिसतात. आणि अगदी बघा म्हणजे 200, 300, 400 असे जसं घेईल तसे आहेत रेट. परंतु आपल्याला जी म्हणजे पाहिजे ते आपल्याला डिझाईन व्हरायटी पाहायला मिळाली ना तर खूप छान वाटतं. आणि पाहिजे ते आपल्याला इथे मिळतं. म्हणजे जसं पाहिजे तसं मनासारखं मिळालं ना तर त्याचा आनंद वेगळाच असतो. तर आता इथे पण आम्ही पाहिलं. त्यानंतर मग आता आम्ही पुढे पुढे असं चाललो आहे, कारण गर्दी एवढी आहे ना तर म्हणजे 11-12 नंतर खूप गर्दी होते. आता इथे आतमध्ये सुद्धा बघा खूप छान जीन्स वगैरे मिळतात, ट्राउझर वगैरे, पुन्हा पार्टीवेअर डायमंडचे ड्रेस आहेत आतमध्ये. आणि जेवढं आपण फिरू ना तेवढं कमीच आहे. तर खूप म्हणजे आतमध्ये असे शॉप आहेत छोटे छोटे. आणि इथे मी आता कुर्तीच घेतलेल्या आहेत. तर 2 ड्रेस असे खूप छान मला मिळाले. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच की आम्ही काय शॉपिंग केली आहे ते. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता इथे मानाचा हा चौथा गणपती आहे बघा. तर इथे गणपती बाप्पाची खूप मोठी मूर्ती आहे. तर इथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर पुन्हा आम्ही आता इथे मागच्या साईडला आलेलो आहोत. तर इथे बघा कुर्ती, टी शर्ट, भरपूर सारे ड्रेस आहेत इथे. आणि आता आम्ही फिरलो तर मग आता इथे मस्त गरमागरम आम्ही दाबेली ऑर्डर केलेली आहे. तर मग आता इथे आम्ही दाबेली पुन्हा सँडविच घेतलेलं आहे चीजचं. आणि आता आम्ही इथे मस्त नाश्ता करतोय आणि त्यानंतर मग आम्ही पुन्हा फिरणार. तर इथे लक्ष्मी मार्केट लागलेलं आहे आम्हाला बघा. आता लक्ष्मी मार्केटमध्ये आलेलो आहोत. तर इथे पण गणपती बाप्पाची मोठी मूर्ती आहे. आता आम्ही खाल्लंय आणि त्यानंतर पुन्हा आम्ही निघालेलो आहोत. तर आता आम्ही थोड्या वेळ फिरतो आणि नंतर मग पुन्हा आम्ही ओला करून घरी जाणार आहोत. तर मग जायला पण 1 ते 1.5 तास लागतो. तर आता इथे बघा रेडीमेड ब्लाऊज आहे, तर खूप सुंदर ब्लाऊज आहेत रेडीमेड. आता दमलोसुद्धा खूप, तर मग आम्ही आता ओला बुक करतो आणि थोड्याच वेळात निघू. तर आता जे पाहिजे होतं ते घेतलं. तर आता इथे ओला बुक केली आणि आता आम्ही घरी जायला निघालेलो आहे. तरी आम्हाला 1 ते 1.5 तास होईल. आणि काय होतं की दुपारचं लगेच क्लायमेट चेंज होतं, अगदी पावसाचं वातावरण होतं. परंतु आज काही पाऊस पडलेला नाही आहे, काल भयान पाऊस पडला. आणि घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतेच मी. चलो. आणि आता घरी आलो तर इथे सगळी शॉपिंग बाहेर काढली आणि दाखवलेली आहे आईला त्यांना. तर आईसाठी इथे स्नेहलने मस्त पर्स आणलेली आहे बघा, बॅग, आणि खूप छान आहे, अगदी डिसेंट आहे, तर तिला पण आवडली. त्यानंतर इथे चिकनचा बेत आहे. तर स्नेहल बोलली की आज चिकन बनवतोय, तर तिने येताना चिकन घेतलं आणि मध्येच उतरली. मग आम्ही पुढे आलो. त्यानंतर मग फ्रेश झालो. तर आता इथे तिने छान असं झणझणीत चिकन बनवलेलं आहे. तर फोडणीला दिलं आहे, झाल्यानंतर तुम्हाला दाखवतेच. तर भाकरी बनवायला घेतलेली आहे.
आणि काही मुलांसाठी चपाती. तर आता इथे भाकरी, बाजरीची भाकरी असेल तर चिकन खूप छान लागतं. तर आता इथे बघा काहींसाठी बाजरीची भाकरी बनवते आहे ती आणि काहींना मुलांना चपाती. आणि छान असं चिकन इथे गावरान शिजायला टाकलेलं आहे. तर एकीकडे सोनू भाकरी भाजते आहे. तर आता इथे जेवणाची तयारी आणि खूप दमलेलो आहोत, त्यामुळे तर जेवल्यानंतर आता आराम करणार आहोत. तर इथे स्नेहल भाकरी करते, सोनू एकीकडे भाजते आहे. तर आता इथे बघा जेवण तयार झालेलं आहे आणि हॉलमध्ये जेवायला घेतले. तर सगळे असं आम्ही एकत्र बसतो आणि आता जेवण करतो. आणि आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि तुळशीबागेत पुन्हा फॅशन स्ट्रीटला अवश्य भेट द्या, खूप छान आणि रिजनेबल रेटमध्ये वस्तू भेटून जातील, अगदी तुम्हाला सगळं मिळेल तिथे. तर जेवढं मला शक्य झालं तेवढं पॉसिबल झालं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आता इथे मी जेवण सगळ्यांना वाढते, आम्ही जेवण करतो. तर या तुम्ही पण जेवायला. तर मस्त असं झणझणीत चिकन, लिंबू, कांदा आणि भाकरी. तर गुड नाईट सगळ्यांना, बाय.